एक मोठी बातमी समोर आली आहे. बावन्न वर्षाच्या परप्रांतीय नराधमाने चार वर्षाच्या चिमुकलीवर बलात्कार. उमरगा शहरात एक हादरून टाकणारी घटना घडली. आपल्या आईसोबत आजोळी आलेल्या चार वर्षीय चिमुकलीला पैशाचे आमिष दाखवून एका परप्रांतीय नराधमाने बलात्कार केल्याची घटना उघडकीस आली आहे. या घटनेमुळे लहान मुली सुद्धा असुरक्षित असल्याचे पुन्हा एकदा सिद्ध झाले आहे. घटनेची माहिती मिळताच उमरगा पोलीस स्टेशनमध्ये आरोपी विरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार शहरातील एका गल्लीत आपल्या आईसोबत चार वर्षीय चिमुकली आजोळी आली होती. शनिवारी रात्री आई घरी स्वयंपाक करत असताना चिमुकली घराबाहेर भावंडांबरोबर खेळत होती. दरम्यान कर्नाटकातील अनिल देवेंद्र कांबळे, राहणार बसव कल्याण, जिल्हा बीदर याने चिमुकलीला पैशांचे आमिष दाखवून घराजवळून तिला खांद्यावर उचलून घेतले आणि कोरेगाव रोड लगत असलेल्या एका वेल्डिंगच्या दुकानासमोरील लोखंडी टपरीच्या आडोशाला नेत बलात्कार केला. घडलेली घटना महिला व नागरिकांना समजताच चिमुकलीवर बलात्कार करणाऱ्या नराधमास जमावांनी बेदम मारहाण केली. तर या घटनेची माहिती मिळताच उमरगा पोलीस तात्काळ घटनास्थळी दाखल झाले. पोलिसांनी संतप्त जमावाच्या मारहाणीत जखमी आरोपीला ताब्यात घेऊन उपजिल्हा रुग्णालयात उपचारासाठी दाखल केले असून त्याच्यावर उपचार सुरू आहेत. या घटनेत नागरिक व पोलिसांनी वेळीच सतर्कता दाखवल्याने मोठा अनर्थ टळला. या प्रकरणी उमरगा पोलिसात पीडित मुलीच्या आईने दिलेल्या फिर्यादीवरून आरोपी अनिल कांबळे याच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या घटनेचा अधिक तपास पोलीस उपनिरीक्षक अनुसया माने या करीत आहेत. G T V Maharashtra news प्रतिनिधी विशाल देशमुख, उमरगा.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.